अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने अगदी एका लयीमध्ये आपल्या सांघिक शक्तीचं प्रदर्शन या परेडच्या माध्यमातून विद्यार्थी आपल्याला घडवित आहेत. ज्यावेळेला युनिफॉर्म अंगावर चढतो त्यावेळेला एक शिस्त आणि एक मर्यादा आणि त्याचबरोबर जबाबदारीची जाणीवसुद्धा प्राप्त झालेली असते. आपल्या भारताचं भविष्य आता आपल्यासमोर हे संचलन सादर करून ते किती सुरक्षित आहे याची साक्ष देत आहे. सर्वप्रथम आपल्यासमोर येत आहेत सहकार विद्या प्रसारक मंडळ कळवा याचं एक पथक. मला वाटतं इथे उपस्थित सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून आज या सर्व विद्यार्थ्यांचं आणि या संचलनाचं कौतुक करावं. रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत सादर होत असलेल्या या पथसंचलनामध्ये सर्वप्रथम आपल्याला सलामी देण्यासाठी येत आहेत सहकार विद्याप्रसारक मंडळ कळवा येथील हे प्लाटून. RSP शिक्षकाचं नाव आहे श्री पांडुरंग ठोंबरे आणि श्री Sanjay Khairnar. प्लाटून कमांडरचं नाव आहे सानवी संतोष जाधव. सुपरनंबरी नाव आहे कुमारी धनश्री महेंद्र शिंदे. फ्लॅग होल्डरचं नाव आहे कुमारी देविशा कमलेश शिंदे. एकूण 33 विद्यार्थिनी आपल्यासमोर पथसंचलन करत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे संचलन आपल्यासमोर सादर करतायत. गर्वाने आपली मान अभिमानाने उंचावी असं हे महिलांचं सादरीकरण खचितच आपल्या सर्वांना प्रेरणादायी ठरणार आहे. सहकार विद्या मंदिर प्रसारक मंडळाचे सेकंडरी स्कूल कळवा ठाणे. त्या पाठोपाठ आहेत सहकार विद्या प्रसारक मंडळ कळवा याच शाळेचं मुलांचं प्लाटून. पुन्हा श्री पांडुरंग ठोंबरे आणि Sanjay Khairnar हे RSP शिक्षकाचं नाव आहे. प्लाटून कमांडरचं नाव आहे अथर्व सकपाळ. सुपरनंबरी नाव राधिका बेगडे आणि फ्लॅग होल्डर रुची कलगुटकर. 33 विद्यार्थ्यांचं हे प्लाटून आपल्यासमोर हे संचलन सादर करीत आहेत. Sankalp English school Wagle estate. RSP शिक्षकाचं नाव आहे श्री बाळा साठे आणि श्रीमती दीपाली साठे. प्लाटून कमांडर आहे समर्थ चव्हाण. सुपरनंबरी नाव राजहंस प्रजापती आणि मयांक जोशी. फ्लॅग होल्डर ईशान महाले. एकूण 34.